रामकृष्ण हरी. तर आज आपण एका नवीन विषयाला सुरुवात करतोय. आपण संत श्री तुकाराम महाराजांची गाथा यातले अभंग ऐकणार आहोत, त्याचबरोबर ते समजून सुद्धा घेणार आहोत. तुम्ही अनेक व्याख्यानं ऐकताना किंवा अनेक कीर्तन ऐकताना ते कीर्तनकार किंवा ते व्याख्याते जेव्हा छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल सांगतात त्यावेळी ते न चुकता संत श्री तुकाराम महाराजांची जी काही गाथा आहे त्यातले उल्लेख किंवा त्यातले संदर्भ देत असतात. आता हे सर्व तुकाराम महाराजांच्या गाथेमधलं सांगणं का गरजेचं असतं? कारण जसं भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या भगवद्गीतेत क्षत्रियांचा धर्म हा सांगितला, तसाच संत श्री तुकाराम महाराजांनी त्यांच्या तुकाराम गाथा या गाथेत क्षत्रियांचा धर्म, क्षत्रियांचं कार्य हे वेळोवेळी रेखाटले. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून सुद्धा त्यांनी अनेक अभंग लिहिले. आता मी तुमच्या समोर जो अभंग सादर करणार आहे तो कदाचित तुम्हाला माहीत असेल, कारण दिग्पाल लांजेकर यांनी त्यांच्या एका चित्रपटात हा अभंग वापरला होता. तर तो अभंग असा: आम्ही वीर झुंजार करू जमदाढेवार, थापटीले भार मोड झाला दोषांचा झाला हाहाकार. आले अंकित झुंजार शंख चक्रांचे शृंगार, कंठी हार तुळशीचे राम नामांकित बाण. गोपी लाविला चंदन झळकते निशान, गरुड टके पताका तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ झालो जिंकुनी निश्चळ, पावला सकळ भोग आम्हामचा झाला हाहाकार. तर आम्ही वीर झुंजार करू जमधाडेवार, थापटिले भार मोड झाला दोषांचा, झाला हाकार आलो अंकित झुंजार, शंख चक्रांचे शृंगार कंठी हार तुळशीचे, राम नामांकित बाण गोपी लाविला चंदन, झळकती निशान गरुड टके पताका. तुका म्हणे काळ झालो जिंकुनी निश्चळ, पावला सकळ भोगा आम्हा आमुचा. तर ह्या अभंगात संत श्री तुकाराम महाराज सांगू इच्छितात की आम्ही वीर योद्धे आहोत, आम्ही यमाला सुद्धा मारा करू, आम्ही जे काही दोष आहेत, जे काही दोषयुक्त माणसं आहेत त्यांचा पराभव तर आम्ही आधीच केलाय.
हा सगळा पराभव कर केल्याने या सगळ्या योग्याने आता एक हाहाकार माजलाय. सर्व योद्धे आता एका ठिकाणी जमलेत. त्यांनी गळ्यात तुळशीच्या माळा घातल्यात किंवा गळ्यात तुळशीचे हार घातलेत. त्यांच्या हातात शंख आहे, चक्र आहे आणि मुद्रा आहे. म्हणजे त्यांच्या हातात शस्त्र आहे. त्यांच्या राज्याची मुद्रा किंवा त्यांच्या राज्याची ओळख त्यांच्या हातात आहे. त्यांच्या हातात रामनामांकित बाण आहेत. म्हणजे रामाचं नाव घेऊन, देवाचं नाव घेऊन वापरले जाणारे ते शस्त्र आहेत. आणि त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या कपाळाला गोपीचंदनाचा टिळा आहे. त्यांच्या हातात जो भगवा ध्वज आहे, जो ध्वज आहे त्याच्यावर गरुडाचं निशाण आहे. आणि हे सगळं करत असताना, हे सगळं केल्यानंतर जो काही विजय प्राप्त होईल त्यामुळे आम्हाला आमचं वैभव, आमचं स्वराज्य हे पुन्हा प्राप्त झाले. तर विचार करा, इतक्या प्रेरक भाषेत संत श्री तुकाराम महाराजांनी क्षत्रियाचं किंवा मावळ्याचं वर्णन ह्या श्लोकात के, कर, केलेलं दिसून येतं. एक दंतकथा आहे, ती दंतकथा अशी सांगते की जेव्हा संत श्री तुकाराम महाराज वारीला निघाले होते, जेव्हा संत श्री तुकाराम महाराज वारीला निघायचे त्यांच्या मागं त्यांचे गावकरी सुद्धा वारीला निघायचे आणि त्याच्यात ना कोणती जात बघितली जायची ना कोणता वर्ण बघितला जायचा. प्रत्येक जातीचा माणूस हा संत श्री तुकाराम महाराजांबरोबर वारीसाठी निघण्यासाठी तयार असायचा. आणि अशाच प्रकारे एका पारध्याचं एक कुटुंब होतं. या पारध्याच्या कुटुंबात एक मुलगा होता आणि त्या मुलाने छत्रपती श्री शिवाजी महाराजांची किमया असतील किंवा त्यांचे जे काय पराक्रम असतील ते ऐकले होते आणि तो त्यांना ऐकून इतका प्रेरित झाला होता की त्याला स्वराज्यामध्ये सामील व्हायचं स्वप्न तो उराशी बाळगून होता. आता स्वराज्यामध्ये तर सामील व्हायचंय. हा मुलगा काय करायचा की जे सुटलेले मोकाट सुटलेले प्राणी असायचे त्यांना मोठ्या हुशारीने पकडायचा. म्हणजे जे काही कोल्हे असतील, लांडगे असतील त्यांना मोठ्या हुशारीने पकडायचा आणि त्याला जे काही चोरी चपाटी करणारे असतील ते मुळीच सहन होत नव्हते, तो त्यांच्या मागे सुद्धा पडायचा. बाकीच्यांना हे सगळं ऐकून कुतूहल वाटायचं, परंतु त्यांच्या घरच्यांना, तो मुलगा होता त्याच्या वडिलांना त्याची फार काळजी वाटायची. त्याची अशी इच्छा होती की त्यांनी संत तुकाराम महाराजांबरोबर वाऱ्या कराव्या आणि देवदेव करावं. आणि हेच मुद्दा घेऊन जेव्हा संत श्री तुकाराम महाराज वारीला निघाले होते त्यावेळी हे वडील त्यांच्या मुलाला संत तुकाराम महाराजांकडे घेऊन आले. त्यांनी सांगितलं की हा छत्रपती कोण शिवाजी महाराज आहे, त्याच्या स्वराज्यात त्याला स्वामील व्हायचे, त्याला तिथं मावळा म्हणून काम करायचे. आता याच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर आम्ही कुणाकडे बघावं, ही अशी चिंता त्यांच्या वडिलांना वाटायची.
परंतु संत श्री तुकाराम महाराज त्यांना एक सल्ला देताना असं म्हणतात की हा मुलगा वारीत येऊन सुद्धा देवदेवच करणार आहे आणि तिथे तिकडे छत्रपती श्री शिवाजी महाराजांसोबत जाऊन धर्माचं काम करून धर्मासाठी लढून तो देवदेवच करणार आहे. त्यामुळं तुम्ही निश्चिंत मनाने या मुलाला छत्रपती श्री शिवाजी महाराजांकडे पाठवून द्या. तर अशी ही दंतकथा. आता ही काल्पनिक सुद्धा असू शकते किंवा खरी सुद्धा असू शकते, याबद्दल शाश्वती नाही. पण ह्या दंतकथेतून असं आपल्याला निदर्शनास येतं की संत तुकाराम महाराज प्रत्येक वर्णाचं कर्म सांगताना त्यांच्या तुकाराम गाथेत अनेक अभंग लिहितात. तसंच क्षत्रियाचं कर्म सांगताना ते हा अभंग लिहितात. आता ह्या आशयाचे अनेक अभंग मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी.